Shirdi नजीक सावळीविहीर फाट्याजवळ जे आता नॅशनल हायवे क्रमांक 752 जे झालेला आहे, या ठिकाणी आपण जर बघितलं तर सावळीविहीर फाट्याजवळ जे ब्रिजचं काम चालू आहे त्याच्या शेजारी मोठे मोठे खड्डे झालेले आहे. अर्थात हा सर्व्हिस रोड आहे आणि या ठिकाणी मोठे मोठे खड्डे झाल्याने वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. त्याचबरोबर या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने वाहन चालकांना याचा अंदाज येत नाही आणि त्यामुळे छोटे मोठे अपघात या ठिकाणी घडत आहेत. त्याचबरोबर वाहतूक कोंडीची समस्या ही नित्याची समस्या या ठिकाणीची बनलेली आहे. जवळपास 15 दिवसांपूर्वी या ठिकाणी आम्ही सर्व परिस्थिती जी आहे तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून ही सर्व परिस्थिती प्रशासनाच्या समोर मांडली होती. परंतु आपण जर बघितलं तर प्रशासनाने त्याचबरोबर जे लोकप्रतिनिधी आहे त्यांनी कोणत्याही प्रकारे या ठिकाणी लक्ष दिलेलं नाहीये. त्याचबरोबर नॅशनल हायवेचे जे अधिकारी आहे त्यांनी देखील सबसे दुर्लक्ष केल्याचं चित्र आपल्याला दिसून येते आणि त्यामुळे जे खड्डे आहे ते जसेचे तसेच आहे आणि सर्वसामान्य वाहन चालक, शिर्डीला येणारे साई भक्त, वाहनधारक, रिक्षा चालक, त्याचबरोबर रोज या ठिकाणाहून ये जा करणारे प्रवासी यांना मोठ्या प्रमाणात या सर्व खड्ड्यांचा त्रास सहन करावा लागत आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करेल की सगळे दृश्य जे आहे तर आमच्या दर्शकांना दाखवावी की कशा पद्धतीने मोठमोठे खड्डे या ठिकाणी झाल्याने वाहन चालकांना कशा परिस्थितीत जे आहे तर त्रास सहन करावा लागतो आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की जे कार आहे ती कार निम्म्यापेक्षा जास्त त्या खड्ड्यामध्ये गेल्याचं आपल्याला चित्र दिसतंय आणि त्याचबरोबर अनेकांचे जे चेंबर जे आहे ते या खड्ड्यांमध्ये जे आहे तर रस्त्यावरती टेकत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहनांचं नुकसान होत आहे. ही सर्व परिस्थिती पाहता जे करोडो रुपये टॅक्स पेयर जी आहे ही जनता आहे, सर्वसामान्य जनता करोडो रुपयाचा टॅक्स सरकारला शासनाला पे करते, परंतु त्या बदल्यात त्यांना सुविधा मिळायला नको का, हा देखील आता महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण खऱ्या अर्थाने बघितलं तर शिर्डीचे जे लोकप्रतिनिधी आहे राधाकृष्ण विखे पाटील राज्याचे महसूल मंत्री आहे, त्याचबरोबर अहमदनगर उर्फ अहिल्यानगर या जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा आहे, परंतु ते हे पालकमंत्री पदाची जबाबदारी सांभाळत असताना या रस्त्यांच्या दुरवस्थेकडे त्यांचं दुर्लक्ष का आहे हा देखील महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो आहे. खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं तर जे पालकमंत्री आहे किंवा कोपरगावचे लोकप्रतिनिधी असतील यांनी या संपूर्ण परिस्थितीकडे लक्ष देऊन हे खड्डे बुजवण्याची जे आहे तर प्रबंध केले पाहिजे होते किंवा जे नॅशनल हायवेचे अधिकारी आहे त्यांना सूचना करायला पाहिजे होत्या, परंतु या ठिकाणी सपशेल त्यांचं देखील दुर्लक्ष होत असल्याने सर्वसामान्य वाहन चालकांना त्याचबरोबर या परिसरातील जनतेला आणि साई भक्तांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. या संपूर्ण रस्त्यावरील जे थर आहे डांबराचा लेयर पूर्ण साईडला झालेला आहे आणि मोठा खड्डा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आपण पाहतोय की आज रक्षाबंधनाचा सण आहे, मोठ्या प्रमाणात बहिणी ज्या आहेत आपल्या भावाच्या भेटीसाठी चाललेल्या आहे, परंतु या लाडक्या बहिणींची योजना काढणारे हे शासन मात्र या बहिणींसाठी जे आहे तर रस्ते जे आहे ते चांगल्या पद्धतीने सुस्थितीत करून देऊ शकत नाही, असं चित्र या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. आज आपण या रस्त्यांच्या खड्ड्यांमुळे पाहू शकतो की लाडक्या बहिणींसह लाडक्या दाजींचे आणि लाडक्या भावांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात हाल होत आहे.
आहे. ही परिस्थिती आपण पाहू शकतो. जवळपास 15 दिवसांपूर्वी ही परिस्थिती आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रासमोर आणि या नेत्यांसमोर मांडली होती, परंतु याकडे कोणीच लक्ष द्यायला तयार नाहीये. ही सर्वसामान्य जनता जी करोडो रुपयाचा टॅक्स पे करते, त्या बदल्यात त्यांना सुविधा मिळायला नको का? या ठिकाणी आपण पाहतोय की कशा पद्धतीने किती त्रास सहन करावा लागतोय. शिर्डीचे अनेक विद्यार्थी असतील ते कोपरगावला कॉलेजमध्ये जातात, त्याचबरोबर जे कोपरगावचे जे कामगार आहे ते शिर्डीला आपले रोजीरोटी उदरनिर्वाहाच्या साधनासाठी त्या ठिकाणी ते दररोजचा प्रवास या ठिकाणी करतात, बाईकवर प्रवास करतात, छोट्या वाहनाने प्रवास करतात. परंतु ही सर्व परिस्थितीमुळे या सर्वसामान्य जनतेला मोठ्या प्रमाणात त्रास आणि वेदना देखील सहन करावं लागते. छोटे मोठे अपघात होऊन अनेकांना अपंगत्व आलेलं आहे, अनेकांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. शिर्डीसारखं आंतरराष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र या ठिकाणी असताना या ठिकाणी हजारोंच्या संख्येने वाहने जातात. मनमाडच्या रेल्वे स्टेशनवरून मोठ्या प्रमाणात वाहने शिर्डीला येतात. आपले कोपरगावचं रेल्वे स्टेशन असेल त्यावरून देखील शेकडोंच्या संख्येने रोजच्या दिवशी वाहने जातात, परंतु या वाहन चालकांना देखील मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. त्याचबरोबर संपूर्ण उत्तर भारतातून येणारी जी जनता आहे ती ही परिस्थिती पाहून या महाराष्ट्राच्या सरकारला, येथील लोकप्रतिनिधींना यांना काय म्हणत असतील हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. एकीकडे शासन मोठमोठे जाहिरातबाजी आणि मोठमोठे जे आहे तर विकासाचे दावे करतात, परंतु ही परिस्थिती पाहता या सर्वसामान्य जनतेला कोणी वाली राहिलेले का नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. विधानसभेची निवडणूक तोंडावर आहे, सर्वच राजकीय पक्षाचे नेते कामाला लागलेले आहे. एकीकडे लाडकी बहिणीसारखे योजना केल्या जातात, परंतु याच लाडक्या बहिणींना आज त्यांच्या भावाकडे जाण्यासाठी मार्ग सुद्धा तुम्ही दुरुस्त करू शकले नाही. ही परिस्थिती जी आहे तर या सावलीवर परिसरातली किंवा कोपरगाव शिर्डीच्या रस्त्यावरची आहे. बाहेरची जनता मोठ्या प्रमाणात बाहेरचे सुद्धा वाहने या ठिकाणी येतात, कशा पद्धतीने नाव काढत असतील या ठिकाणाचा हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे ही सर्व परिस्थिती पाहता आता तरी या पालकमंत्र्यांना आणि या लोकप्रतिनिधींना आता जाग येईल का आणि हे खड्डे बुजवण्यासाठी ते प्रबंध करतील का हा महत्त्वाचा प्रश्न आहे.